देख सकते हो मम्मी ने कितने घिस घिस के मेरे को नहलाया है, तो ग्लो है मेरे चेहरे पे और मैं पूरी welcome to my new video. तो आज मैं बनाने वाली हूँ मेरा डेली रूटीन. तो हमारे स्कूल की छुट्टियाँ स्टार्ट हो गई है और मैं आपको दिखाऊंगी कि मैं पूरी छुट्टियों में क्या क्या, पूरे दिन में क्या क्या करती हूँ और इस बार छुट्टियों में बहुत सारी मस्ती भी करती हूँ मैं. तो वीडियो एंड तक ज़रूर देखना. अभी मेरे डेली रूटीन में मैं अपना पापा मेरे के कंबल लाए थे जब पर्पल कलर का, जो मेरे को अच्छा लगा, और ये मेरा कंबल है, इसका भी मैं फोल्ड करूँगी. पापा मेरे के लिए छोटा सा रहते हैं, दीदू और मेरे के लिए अलग अलग.
आणि दिदू तर अजून झोपली, तिला पण उठव, 10:30 वाजले. हा.
मैं तो सबसे जल्दी सो उठ जाती हूँ.
ओके. आणि आता लगेच आंघोळ वगैरे करून घ्यायची, ठीक आहे. आणि बेड पण तुझं सगळं आवरून घे.
बालों में.
आणि तू बेडशीट उलट का टाकलं? सीधा खराब हो गया था इसलिए उल्टा डाला है. दिमाग देखो, तेज दिमाग. क्योंकि वरच्या साईडला श्रीने लिपस्टिकचे डाग पडले होते. कंबल ती अच्छे से घडी कर पहिले, ठीक आहे. सेजू चाललंय तिचं बेड आवरायचं काम, श्रीचं चाललंय गाडीचं खेळायचं. आणि आमच्या कचऱ्यामध्ये श्रीच्या गाड्या, श्रीच्या खिलोने आता सगळे एका साईडला टाकते. सई काय अजून उठलेली नाहीये. आणि आता आवरूयात सगळं किचन, किचन नाही, हॉल आवरून घेऊयात. आणि आता क्रिसमसची सुट्ट्या लागलेल्या आहेत सई सेजूला, त्याच्यामुळे आम्ही जाणार आहे. मग वही विंटर क्रिसमस जो भी है उसकी. तर मग आम्ही जाणार आहेत गावी. तर उद्या किंवा परवा 2 दिवसात आम्ही जाणार आहोत गावी. तर नक्की तुम्ही शेवटपर्यंत सगळे व्हिडिओ पाहत जा. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. फेसबुकवरती पाहत असाल तर नक्कीच फॉलो करा पेजला. आणि आता मी चालले हे घर साफ करून घेते पहिले.
तो अभी मैंने मेरा बेड साफ कर लिया और अभी मैं जाऊंगी नहाने और रेडी होके आपसे मिल लूँगी. बाय. नहाने मम्मी ने मेरे को रात में ऑयल लगा दिया था, मेरे को नहीं पसंद, तो अभी मेरे को मम्मी नहलाएगी, मेरी मम्मी शैम्पू करेगी क्योंकि मेरे को तेल नहीं पसंद, वो हटे इसकी वजह से. और अभी अभी देखो मैं कैसी लग रही, पर अगर मम्मी मेरे को नहलाएगी तो मैं बहुत अच्छी लगूंगी. मम्मी ऐसे घिस घिस के नहलाती है, सारा डार्कनेस जो भी होता है, टैन वैन सब निकल जाता है. टैन वैन होते हैं, जो टैन होते हैं वो भी मेरे को नहीं पसंद, जो डार्कनेस मेरे फेस में आ जाती है वो भी नहीं पसंद. तो मम्मी ऐसे घिस घिस के मेरे को नहलाती है, इसकी वजह से वो सारा हट जाता है. और ये देखो, ये भी शैम्पू करने की वजह से हो जाता है ना, इसकी वजह से ये सब मेरे को नहीं पसंद. उठने के बाद मेरा हमेशा ऐसा हो जाता है. और अभी मैं जाऊँगी नहाने और फिर मिल.
गाड्यांना हात लावू नको, तो रडतो. तू त्याच्या लावतोय ना लाईनीत गाड्या. तुला म्हणलं आंघोळीला जा बाथरूम मध्ये. तू पण तू जा, मी आले तुला आंघोळ. सेजू, ठेव लवकर ठेव.
इसको नहीं पता चलेगा।
चला, आता हॉल झालाय साफ करून. हिला साफ करायचं हिला. सेजू, सेजू ठेव, त्याच्या डोक्यात असतं सेजू. मग तू रडन, मग तू मार खाणार त्याचा ना. चल, मी चालले, चल लवकर आंघोळ.
गाइस, मैं नहा के आ चुकी हूँ. मम्मी ने मेरे को एकदम अच्छी तरह देख सकते हो, मम्मी ने कितने घिस घिस के मेरे को नहलाया है, तो ग्लो है मेरे चेहरे पे. और मैं पूरी तैयार हो गई और अभी छुट्टी है, इसकी वजह से मैं पूरी दिन मस्ती करूँगी और खेलूँगी और कुछ बनाऊँगी भी. Paper craft, of course I love paper craft. उससे मैं बनाऊँगी कुछ ना कुछ, क्योंकि मैंने कल भी बनाया था ब्लाइंड बैग, मतलब ठीक ठाक था. मैंने नेल्स बनाए थे, स्क्वशी बनाया था, सॉरी स्क्विशी. तो आज स्क्विशी बनाना एक्चुअली में मेरे को बहुत हार्ड लगता है, तो इस बार मैं बनाऊंगी स्टिकर्स. तो मैं स्टिकर्स बनाऊंगी. मेरे पास स्टिकर पेपर नहीं है और ना ही बटर पेपर है, पर मेरे पास दिमाग है जो मैं यूज़ करती हूँ, उससे मैं बनाऊंगी और बहुत अच्छा बनेगा, बहुत अच्छा. तो वीडियो एंड तक बहुत देखना, ज़रूर देखना सारे. तो अभी मेरा मन है, अभी मैं कुछ मेरा मन कर रहा है कुछ बनाने का, तो अभी मैं बनाऊंगी कुछ पेपर क्राफ्ट स्टिकर्स कुछ तो बनाऊंगी. तो वीडियो एंड तक ज़रूर देखना. अभी मैं बनाने वाली हूँ वो भी आपको दिखाऊंगी पूरा का पूरा ट्यूटोरियल के.
संडे आणि हे 15 ते 20 दिवसाचं आपलं तूप रेडी झाले. तर पाहू शकताय, अजून 5 मिनिटं आहेत. हे राहिले अजून, वरचं कच्चं आहे. चांगलं कडून घेऊयात त्याला. तर जवळजवळ 1 लिटर हे तूप झालेलं आहे आपलं. 15-20 दिवसाचं फुल क्रीम दूध घेत असते मी रोज 2 लिटर. आणि थंडीचं खूप जास्त त्याच्यामध्ये नाही का, थंडीमुळं लोणी निघतं, तर साई निघते, साईचं मग लोणी पण खूप जास्त होतं. तर पाहू शकताय, जवळ 5 मिनिटात आपलं रेडी झालेलं आहे. आता हे थोडंसं लालसर व्हायला लागलं, असं पण होऊ शकतं, पण थोडंसं चांगलं कडवायचं आहे आपल्याला. आणि एक किटली भरून मस्त ठेवून देऊयात ते आपल्याला गावी. तर बघा भांड्याचा पाळा, भांडेच भांडे, काय किचन वाटा खराब झाला. हे पण काढले, कारण कांदे बटाटे म्हणजे आहेत, मी ह्याच्यात काढून ठेवले साईडमध्ये, जेवढे होते तेवढे. पण जायच्या आधी म्हटलं घासून घ्यावे. तर संध्याकाळी आता सगळं घासून काढते, टीप वगैरे सगळं. आणि ह्याचं बघा फ्रीज पण साफ करायचं, थोडासा पुसून घ्यायचं राहिलंय, जे नको ते काढले, दूध राहिले थोडंसं. आणि श्रीचं चालले सारखं उघडून उघडून. आणि शेजू मला हेल्प करते, बेडरूम झाडती शेजू.
हॉलमध्ये पण थोडं श्रीचं सगळं पुसून घ्यायचंय, फरशी वगैरे. श्रीने कशा गाड्या लाईनीत लावल्यात, सगळं पुसून घ्यायचं. खराब केले श्रीने, सू केली. चला, बाकीचं तर ठीकच आहे. सेजू मॅडम, श्रीने खराब केलेलं हे सगळे पाईप पुसणे जायचे ते धुवून ठेवायच्यात, कारण पाणी आत्ता आलंय. सेजू मला हेल्प करते. श्रीचे शूज तिकडे ठेव बाळा रॅकमध्ये. श्री, हॅलो बिटू. झालं घासून वगैरे सगळं किचन चकाचक करून घेतलंय. बाकीचं सकाळी उठल्यावर आवरायचंय. आणि हे काय घासलं नाही, कारण येऊस्तोपर्यंत हे खराब होणारच आहे, घासून फायदा नाही आहे. आणि ह्याच्यात कांदे बटाटे ठेवायचं, ते पण स्वच्छ धुवून झालेलं आहे आपलं.